देशातील विरोधी पक्षाला आणि विचारसरणीला दाबण्याचा प्रयत्न होतोय, रोहित पाटील यांचं वक्तव्य. आम्ही शरद पवारांना साहेब म्हणूनच उच्चार केलाय, मात्र सदाभाऊंच्या स्टेटमेंटला अनुसरून बोलायचं राहिलं तर म्हातारा किती खमक आहे हे सदाभाऊंना अद्याप माहिती नाही. या वयामध्ये सुद्धा शरद पवारांनी इंडिया आघाडीच्या उमेदवारांसाठी 55 सभा घेतल्यात. पुढेही वेगवेगळ्या माध्यमातून ते लोकांपर्यंत पोहोचणार आहेत. देशाला आणि राज्याला जेव्हा गरज असते तेव्हा देशाचं नेतृत्व सुद्धा शरद पवारांचा सल्ला घेतो. देशाला आणि राज्याला जेव्हा गरज असते तेव्हा देशाचं नेतृत्व सुद्धा शरद पवारांचा सल्ला घेतं. याचा अंदाज शिराळात बसून सदाभाऊंना आला नसावा म्हणून तसे ते बोलले. त्यांच्यावर विश्वासार्हता किती राहिली हा देखील मोठा प्रश्न आहे. शरद पवारांवर जो कोणी आघात करण्याचा प्रयत्न करतील त्याला त्याची जागा दाखवल्याशिवाय लोक शांत बसणार नाहीत. शाहू महाराजांचा विचार हा देशातील प्रत्येक घरातील कानाकोपऱ्यात पोहोचला पाहिजे आणि राष्ट्रवादी संघर्ष प्रचारात आघाडी घेतात म्हणून गुन्हे दाखल करण्यात येत आहेत. आमचे भिवंडीच्या उमेदवार जिंकून येण्याची शक्यता आहे, यामुळे त्यांच्या वेअरहाऊसवर देखील छापे टाकण्यात आलेत. निवडणुकीच्या काळात अशा पद्धतीची कारवाई या नव्या नाही. देशातील विरोधी पक्षाला आणि विचारसरणीला दाबण्याचा प्रयत्न होतोय. निवडणुकीमध्ये या सर्व प्रश्नांना मतदार उत्तर देतील. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. kolhapur त नरेंद्र मोदींचं झालेलं भाषण हे इतर भाषणांपेक्षा निराशाजनक होतं. पक्षाचं चिन्ह नसेल म्हणून त्यांनी असं भाषण केलं असावं. त्यांनी तो नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला होता, तो त्यांच्या हातातून निसटलाय. लोक मूलभूत प्रश्नांवर बोलतायत, त्यांची जाण त्यांना झाली आहे. kolhapur ची माणसं स्वाभिमानी आहेत, त्यांच्या ताट स्वाभिमानी माना पहिल्यापासून आहेत. मतदानात पोटात एक आणि ओठात एक असं कोल्हापूरकर करणार नाहीत, त्यामुळे मान सुद्धा गादीला आणि महत्व सुद्धा गादीला मिळेल. शाहू महाराजांच्या विचारावरती घाला घालण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून सुरू झालंय. पुढील काळात ही अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. सुरुवातीला संजय मंडलिक म्हणाले शाहू महाराजांवर बोलणार नाही, मात्र ते आता बोलतायत. त्यांच्या बोलण्यामागं बोलवता धनी इतर कोणी आहे हे तपासणं आवश्यक आहे. सर्वसामान्य माणसांना हे बोलणं आवडत नाही. लोकांनी मत देऊन निवडून आणलं की ज्या पक्षामध्ये तो आहे त्या पक्षामध्ये तो कायम राहील अशी परिस्थिती सध्या नाही असं नव मतदारांना वाटतंय. राजकारणाला कंटाळलेले लोक मतदान का करायचं असं भावना व्यक्त करतात. मात्र ही परिस्थिती बदलायची असेल तर सत्ता बदलावी लागेल आणि यासाठी बाहेर येऊन मतदान करावं लागेल.
खरं तर आम्ही त्या भाषेनं कधी बोलत नाही. आम्ही उच्चार नेहमी साहेबांचा साहेब म्हणूनच केला आहे. पण त्यांच्या स्टेटमेंटला अनुसरूनच जर बोलायचं झालं तर म्हातारं किती खमकं आहे हे सुद्धा त्यांना अजून माहीत नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये आता या वयामध्ये सुद्धा पवार साहेबांनी इंडिया अलायन्सच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ 55 सभा घेतलेल्या आहेत. आता त्या पुढच्या टप्प्यातसुद्धा वेगवेगळ्या माध्यमातून पवारसाहेब लोकांपर्यंत पोचणार आहेत. आणि देशाला राज्याला ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस देशाच्या नेतृत्वाने सुद्धा पवारसाहेबांकडून सल्ला घेतलेला आहे, मार्गदर्शन घेतलेलं आहे. याची कल्पना कदाचित शिराळ्यात बसून त्यांना नसावे म्हणून ते पवारसाहेबांच्या बाबतीत तसे बोलले असावेत. आता जुनं काहीतरी बोलायचं, आता त्यांची विश्वासार्हता किती राहिली आहे हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की पवार साहेबांवरती आज घडीला जे कोण आघात करण्याचा प्रयत्न करेल त्याला लोक त्याची जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. एक उदाहरण जर आपल्याला सांगायचं झालं, शिंदे साहेबांवरती आज ते प्रचारात आघाडी घेत आहेत हे बघून गुन्हे दाखल केले जात आहेत. त्यापूर्वी भिवंडीला बाळ्यामामांची जागा आम्ही ज्यावेळेस डिक्लेअर केली, बाळ्यामामा त्या भागातलं एक ताकदीचं नेतृत्व आहे आणि ते निवडून येतील अशी परिस्थिती आहे आणि ते निवडून येतील अशी परिस्थिती असल्यामुळे त्यांच्या वेअरहाऊसेसवरती सुद्धा त्या ठिकाणी छापे टाकले गेले, ताब्यात घेतले गेले, सील केले गेले. आता अशा पद्धतीच्या कारवाया आमच्या पक्षाला किंवा आज घडीला निवडणूक लढवत असताना देशातल्या इतर अनेक पक्षांमध्ये किंवा देशातल्या परिस्थितीला काही नवं आहे असं मला वाटत नाही. खरं तर देशातल्या विरोधी पक्षांना, विरोधी पक्षाच्या विचारसरणीला कुठेतरी दाबण्याचा प्रयत्न यांच्या माध्यमातून सातत्याने केला जातो आहे आणि तरीही जे कोण घाबरत नाही आहेत त्यांना ऐन ऐन वेगवेगळ्या मार्गाने त्रास देण्याचा प्रयत्न यंत्रणांच्या माध्यमातून केला जातो आहे आणि लोक 7 मेला या टप्प्यामध्ये आणि 20 मेपर्यंत किंवा महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये मतदानाच्या माध्यमातून या सगळ्या प्रकरणाला उत्तर देतील असा विश्वास मला आहे.
सांगली लोकसभेबाबत तिरंगी लढत होती. आपलाही विधानसभा मतदारसंघाचं यामध्ये.
आता आज आमचे महाविकास आघाडीचे उमेदवार चंद्रहारदादा पाटील हे पलूस कडेगावमध्ये प्रचार करतायत. 30 तारखेला त्यांचा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात प्रचार दौरा असणार आहे. कवठेमहांकाळ तालुक्यात पुढच्या महिन्यातले पहिल्या आठवड्यातली एक तारीख ते देतात आणि त्या संदर्भातून आमदार सुमनताई RR Patil तिथं त्यांच्याबरोबर प्रचार करतायत. पवार साहेबांनी संधी दिल्यामुळे वेगवेगळ्या लोकसभा मतदारसंघामध्ये आम्ही जातोय आणि मीही तिथे प्रचारामध्ये त्यांच्याबरोबर सामील होणार आहे. त्यामुळे एकूण महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय.